शेगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांचं जनतेला आवाहन. शेगाव पोलीस स्टेशनकडून सर्व जनतेस आवाहन करण्यात येते की सोशल मीडियावर वादग्रस्त तसेच आक्षेपार्ह पोस्ट स्टेटस ठेवून दोन समाजामध्ये धार्मिक तेढ निर्माण करू नये तसेच शांतता भंग करू नये. सध्या नागपूर तसेच महाराष्ट्र राज्यात इतर ठिकाणी जातीय तेढ निर्माण होण्याची प्रकरणं सुरू आहेत. त्यामुळे सर्व जनतेने आपल्या चुकीच्या स्टेटस तसेच चुकीच्या पोस्टमुळे कोणाच्या धार्मिक भावना दुखावणार नाही त्याची काळजी घ्यावी. कोणत्याही व्यक्तीने ठेवलेल्या चुकीच्या स्टेटस तसेच चुकीच्या पोस्टमुळे कुणाच्या धार्मिक भावना दुखावल्यास किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सदर व्यक्तीवर प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच जातीय सलोखा अबाधित राहून शांतता राखण्यासाठी सहकार्य करावं. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
सर्व जनतेला आवाहन आहे की कोणीही आपल्या व्हॉट्सॲपला, इंस्टाग्राम स्टोरी किंवा फेसबुकला कोणीही चिथावणीखोर, आक्षेपार्ह किंवा भडकाऊ असे स्टेटस ठेवू नये किंवा इंस्टाग्राम स्टोरी ठेवू नये. सध्याचे जे वातावरण आहे त्या वातावरणात सर्वांना कोणाचाही धर्माचा किंवा भावनांचा अपमान होणार नाही, कोणाच्या भावना दुखावल्या जाणार नाही याची काळजी घ्यावी आणि शांतता आणि सौहार्दाचे वातावरण कायम ठेवावे. जो कोणीही असं करेल त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात येईल. सायबर क्राईमचे व आमचे गोपनीय विभागाचे लक्ष आहे. प्रत्येकाचे आम्ही WhatsApp status, Instagram story, Facebook story बघत असतो. जो कोणीही याद्वारे फेसबुक, इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सॲप याद्वारे चिथावणीखोर किंवा आक्षेपार्ह, भडकाऊ असे स्टेटस ठेवेल किंवा त्याला कमेंट लाईक करेल किंवा ते फॉरवर्ड करेल त्याच्यावर गुन्हा दाखल केला जाईल, हे लक्षात ठेवा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.